काल संपूर्ण दोन्ही ठाकरे एकत्र आलेत, काय मनसैनिक म्हणून काय नेमक्या तुमच्या भावना आहेत?
शंभर टक्के आम्हाला इतका आनंद झालेला आहे की काल आम्ही सकाळी जवळजवळ आठ वाजेपासून वरळी डोममध्ये उपस्थित होतो. काल डोममध्ये जेव्हा सन्माननीय राजसाहेब आणि उद्धवसाहेब जेव्हा एकत्र आले आणि त्यांनी जशी मिठी मारली ना, अनेक तिथे जुने शिवसैनिक होते, मनसैनिक होते, ते रडत होते अक्षरशः, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि आम्हाला ते बघून सुद्धा आमच्या डोळ्यामध्ये पण अश्रू झाले. आज जर हे दोन भाऊ एकत्र आले आणि युती झाली तर शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये एक नवीन क्रांती घडेल, ऐतिहासिक क्रांती घडेल. आणि मुंबईमध्ये आता जे काही मुंबई महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला हद्दपार करण्याचं काम चालू आहे. मुंबईमध्ये सगळे मराठी लोक राहायचे पूर्वी, आता मुंबईच्या लोकांना हे आता जे कोणी सत्ताधारी आहेत ते दिव्याला वाटवत आहेत, त्याच्यानंतर मग बदलापूरला शिफ्ट करतायत. स्वस्त घरं देण्याच्या नावाखाली सुद्धा मराठी माणसाला आज तिकडे हस्तांतर केलं जात आहे. म्हणजे हे मुंबई लादण्याचं काम चालू आहे आणि ते कोण करते हे सर्वांना माहितीच आहे. जर हे दोन भाऊ एकत्र आले तर शंभर टक्के मराठी माणूस आणि मुंबई ही कधीच वेगळी होणार नाही.